नमस्कार, माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील साप यामध्ये खापरखवल्या या सापाविषयी माहिती घेणार आहोत. हा साप पूर्णपणे बिनविषारी आहे. याचा रंग पिवळसर काळपट असा असून हा साप आपल्याला पावसाळ्यात बाहेर दिसतो. या सापाला इंग्लिशमध्ये शिल्डटेल म्हणतात, कारण या सापाची शेपटी एखाद्या ढालीसारखी आपल्याला दिसते, म्हणून या सापाला शिल्डटेल असं या ठिकाणी बोललं जातं. माणसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर असतात, रंग, उंची वेगवेगळी असते. असेच हे साप आपल्याला वेगवेगळ्या शेडमध्ये दिसून येतात. याची शेपटी आपण बघू शकता, कापलेली आपल्याला दिसते. हा साप आपल्याला दलदलीच्या ठिकाणी आढळतो. बहुत करून हा साप पावसाळ्यात बाहेर येतो. याचे मुख्य खाद्य गांडूळ हे याचं मुख्य खाद्य आहे, कारण पावसाळ्यात मुबलक प्रमाणात गांडूळ निघतात. हे गांडूळ खाण्यासाठी हे साप बाहेर येतात. काही ठिकाणी हे साप भरपूर प्रमाणात आपल्याला सापडतात. या सापाचा विशिष्ट प्रदेशातही हे साप आढळतात, ज्या ठिकाणी पावसाळा आणि ज्या ठिकाणचं वातावरण थंड आहे त्या ठिकाणी हे साप आपल्याला दिसतात. आपण कधीतरी हा साप नक्की पाहिला असेल, परंतु हा साप बघितल्यानंतर आपल्याला याची ओळख पटली नसेल. आज आपण या यूट्यूबच्या माध्यमातून खापरखावल्या या सापाची माहिती घेतली. भविष्यात आपल्याला हा जर साप कधी दिसला तर नक्की आपण कुतूहलाने बघा आणि त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या. माझी भटकंती हे यूट्यूब चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. वेगवेगळ्या सापाची माहिती.
सापाच्या तोंडावर झालेली आहे. धन्यवाद.